भंडारा शहरात वाहतुकीची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. सायंकाळच्या सुमारास गांधी चौक ते ST स्टँडपर्यंत दररोज वाहतूक कोंडी निर्माण होते. मात्र या समस्या सोडवण्याऐवजी त्यात आणखी भर घालण्याचे काम शासकीय कर्मचाऱ्यांकडून होत असल्याचं पाहायला मिळत आहे. भंडाऱ्यात एक महिला पोलीस निरीक्षकाने भर रस्त्यात गाडी लावून वाहतूक कोंडी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नेमकं काय घडलं पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर राष्ट्रीय महामार्ग सहाय्यक पोलीस निरीक्षिका रजनी तुमसुरे यांनी रजनी या बाजारात खरेदी करायला आल्या होत्या. यावेळी त्यांनी त्यांची चारचाकी गाडी रस्त्यावरच पार्क केली. त्यामुळे आधीच मोठ्या प्रमाणात वर्दळ असणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली. या सगळ्या प्रकाराचे रेकॉर्डिंग करत असताना महिला पोलीस निरीक्षकाने पत्रकारालाच उर्मट प्रश्न करत पहिल्या पेजवर बातमी येईल का असं म्हटलं. महत्त्वाची बाब म्हणजे रजनी तुमसरे यांच्या रस्त्यातील गाडीमुळे ॲम्ब्युलन्ससुद्धा या वाहतूक कोंडीमध्ये अडकली होती. जवळपास एक तास वाहतूक कोंडी निर्माण झाली, पण पोलीस निरीक्षिका रजनी तुमसरे यांच्यामुळे इतर नागरिक देखील गप्प होते. या सगळ्या प्रकाराची माहिती माध्यम प्रतिनिधींना मिळाली तेव्हा त्यांनी तिथे पोहोचून या घटनेचा व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद केला. त्यानंतर वाहतूक शाखेने या गाडीवर दंड देखील आकारलाय. दरम्यान दुसरीकडे व्हिडिओ काढत असलेल्या पत्रकारालाच उलट पहिल्या पेजवर बातमी येईल का असा उर्मट प्रश्न रजनी तुमसरे यांनी विचारलाय. त्यामुळे पोलीसच नियम मोडत असतील तर इतरांचं काय असा सवाल आता विचारला जात आहे.